Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावर असल्यामुळे राजकीय हालचालींना वेग आलाय. अनेक कार्यकर्ते पक्षबदल करून स्वतःची ताकद वाढवत आहेत. काही महिन्यांपूर्वी आमदार Mahendra Thorve यांनी शिवसेना एकसंघ करण्याची गर्जना केली होती. मतदारसंघात एकच आणि एकसंघ शिवसेना असेल असं म्हणत त्यांनी ठाकरे गटातून अनेक कार्यकर्त्यांचा प्रवेश करून घेतला होता. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ठाकरे गट हा राष्ट्रवादीसोबत युती करणार असल्याची चर्चा आहे आणि त्या दृष्टीनं नेत्यांच्या बैठका सुद्धा सुरू आहेत. मात्र राष्ट्रवादीसोबत होत असलेली ठाकरे गटाची युती आमच्यासारख्या शिवसैनिकांना मान्य नाही, त्यामुळे पक्ष सोडलेला बरा अशी भूमिका घेऊन शिवसैनिकांचा शिंदे गटाकडे ओघ वाढलाय. पिंपळोली इथले ज्येष्ठ शिवसैनिक बंधू काळन आणि विभाग प्रमुख परेश काळन यांनी आमदार Mahendra Thorve यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. येत्या काही दिवसात बहुसंख्येनं ठाकरे गटातील कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याची सुद्धा माहिती या पक्षप्रवेशाच्या वेळी देण्यात आली.
पक्षप्रवेशामागे कारण एकच आहे का आमदार साहेबांचं कार्य खूप चांगलं आहे आणि ठाकरे गटात काम करत असताना काही ठाकरे गटाची नेते मंडळी असतील ते राष्ट्रवादी सुद्धा घारेबरोबर युती करायला सहमत आहेत. त्याच्यामुळं ती युती मला स्वतःला, मी विभाग प्रमुख काम करत असताना मला ती स्वतःला मान्य नाही, म्हणून मी शिंदे गटात येण्याचा निर्णय घेतला. येणाऱ्या 28 तारखेला भरपूर समर्थक येतील. काही कारणास्तव थोडे रद्द झाले, परंतु 28 तारखेच्या नंतर 100% येतील ही खात्री देतो.
माझा भावाने अगोदरच शिंदे गटात प्रवेश केला आहे. तो ग्रामपंचायतीचा सरपंच पदाचा उमेदवार आहे. मग एका घरात दोन पक्ष कशासाठी, या हिशोबाने बोललो चला सर्व जर एका साईडने जातात मग मी एका वेगळ्या दिशेने का जाऊ, यासाठी निर्णय घेतला की चला आपण पण शिंदे गटात प्रवेश करूया, म्हणजे जेणेकरून ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये लोकांचा समज गैरसमज होणार नाही.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.